नवरा बाथरूममध्ये जात होता तेव्हा बायको पाठीमागून जाऊन असं काही करते ज्याचा कोणी विचार देखील केला नसेल. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. पती हा दररोज बाथरूममध्ये जायचा आणि तासन तास बाथरूममधून बाहेरच यायचा नाही. पत्नीलाही अजिबात आवडत नव्हतं. तो एकदा बाथरूममध्ये जात असताना त्याच्या मागून ती गेली आणि पत्नीने त्याच्या खिशात हात घातला. सुरुवातीला पतीला काही समजलं नाही पत्नी काय करते. पत्नीनं मात्र लगेच त्याच्या खिशातला मोबाईल घेतला आणि त्या मोबाईलवर गारागार हात फिरवायला लागली आणि सारखा सारखा चुकीचा पासवर्ड टाकून हा आयफोन पंधरा मिनिटासाठी लॉकच करून टाकला. तेव्हा मात्र ही पत्नी शांत झाली, कारण पत्नी वैतागली होती. नवरा बाथरूममध्ये गेल्यानंतर तासन तास बाहेर येत नव्हता. नवरा बाथरूममध्ये जाऊन गेम आणि रील्ससारखे मजेशीर व्हिडिओ पाहत बसायचा. पती हा बाथरूममध्ये जास्त वेळ घालवतोय हेच मुळात पत्नीला आवडलं नाही. मग काय, पत्नीने ही शक्कल लढवली आणि पंधरा मिनिटासाठी पत्नीचा आयफोनच लॉक केला. पुढे तुम्ही पाहू शकताय पती हा बाथरूममध्ये गेल्यानंतर आयफोन लॉक पाहतो आणि काही क्षणातच बाथरूममध्ये बाहेर येतो. अगदी जसं पत्नीला अपेक्षित होतं तसंच झालं. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बनवला गेला असावा. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती शाजिल चित्तलिकलने शेअर केला असून प्रचंड असा viral होत आहे. आतापर्यंत तीन कोटीपेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ लाईक देखील केलेला आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे मजेशीर अशा कमेंट्स देखील ते करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.